राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ऐन लोकसभेची निवडणूक आणि लगन सराईची धामधूम सुरू असताना राज्यातील तब्बल दोन लाख अंगणवाडी सेविकांचा पगार रखडला आहे. एप्रिल महिना संपत आला तरी देखील अंगणवाडी सेविकांना मार्च महिन्याचा पगार मिळालेला नाही. त्यामुळे महिला व कर्मचारी मात्र आता आर्थिक संकट ओढवत आहे. सरकारने तातडीने आमचा पगार करावा अशी विनंती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने मुख्य सचिवांना पत्राद्वारे केली आहे. राज्यातील एकात्मिक बाल विकास सेवा योजने अंतर्गत एक लाख अंगणवाड्या आहेत, ज्यामध्ये सुमारे दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कार्य करत आहेत. शहरी आणि ग्रामीण भागातील शून्य ते सहा वय वर्ष वयोगटातील बालकांना पोषण आहार आणि लस देण्याचे काम अंगणवाडी सेविका करतात. मात्र शासनाकडून अंगणवाडी सेविका व मदतनीसचे यांचे पगार झाले नसल्यामुळे गेल्या दोन महिन्यापासून रखडलेल्या मानधनामुळे अंगणवाडी महिला कर्मचारी उपासमारीची वेळ आली आहे. मार्च आणि एप्रिलचा पगार नसल्यामुळे कुटुंब चालवायचे कसे असा प्रश्न अंगणवाडी सेविकांना पडला आहे. जे मानधन आहे ते पुरेसे नसतानाही तेही जर वेळेत मिळत नसले तर महिला कर्मचाऱ्यांनी काम कसं करावे असं सवाल अंगणवाडी कर्मचारी महिला करत आहेत. रखडलेले मानधन त्वरित द्यावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे राज्य सचिवांना पत्राद्वारे केली आहे.